आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस पूर्वी जी काही घटना घडली मला वाटतं ठाणे शहराच्या काळिंबा लावणारी अशी ही एक घटना होती ज्या साहेबांना जाऊन मला वाटतं तेवीस वर्ष झाली आणि आज साहेबांच्या नावाने या ठिकाणी नाव घेऊन त्यांचं जो काही त्यांचं नावावरतीच मी साहेबांचा वारसा घेऊन चाललेलो आहोत परंतु ज्या साहेबांनी जो आनंद आश्रम मला वाटतं या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य माणसाला सर्व जाती धर्माच्या जा लोकांना या ठिकाणी लहान मुलं असतील मला वाटतं याच आनंद आश्रम आश्रमामधून साहेबांनी प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलं होतं मग ते मला वाटतं कोर्टातली स प्रकरणंसुद्धा या साहेबांच्या या कोर्टामध्ये यायची आणि त्या ठिकाणी न्याय दिला जायचो ज्या आनंद आश्रमामध्ये ज्या पद्धतीने शिस्तीमध्ये हे संबंध काम चालू होतं परंतु दुर्दैवाने काल जो एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकात भरते असा जो प्रकार त्या ठिकाणी जो जर बघितला गेला मला वाटतं निर्लज्ज माणसाला एकदा सांगू समजतो ज्या साहेबांनी संपूर्ण हयात आज सर्वसामान्य माणसासारखे आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते त्या ठिकाणी तयार केले आणि कशा पद्धतीने समाजसेवा करायची आज तुम्ही बघितलं असेल त्या त्या ऑफिसमध्ये लोकांनी जो काही प्रकार केला त्या दिगेसाहेबांच्या ऑफिसमध्ये कोणाची हिम्मत नव्हती की आज दिगेसाहेब हायात नाहीत परंतु दिगेसाहेबांचे ज्यांनी दिगेसाहेबांनी जे केलेले दिगेसाहेबांच्या नावावरती या ठिकाणी मोठे झाले आणि जी काही विश्वासघात करून या ठिकाणी ही जी काही मोठमोठी पदं या ठिकाणी मिळवलेली आहेत आणि त्या ठिकाणी पैशाचा एवढा माज दाखवला गेला ज्या साहेबांनी मला वाटतं धर्मवीर पिक्चरमध्ये त्या ठिकाणी दा दाखवलं होतं की या साहेबांकडे कुठलं अकाउंट नव्हतं कुठलं बँक बॅलेन्स नव्हता तरी आज आजच्या नावावरती हजारो लोक या ठिकाणी मोठे झाले परंतु त्याच आनंद आश्रमामध्ये त्या आनंद आश्रमाच्या नावाच्या खाली स्वतःचं नाव टाकून त्या ठिकाणी कॉर्पोरेट लूक देऊन आज त्या ऑफिसमध्ये कशा पद्धतीने शिवसेनेला संपवण्याचा डाव त्या ठिकाणी करतात कार्यकर्त्यांवरती कशा पद्धतीने षडयंत्र करून त्यांची रोजीरोटी हिरावून घेण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चालतं शाखा बळकवण्याचं काम त्या ठिकाणी चालतं आणि त्या आनंद आश्रमामधून ज्या साहेबांनी निर्माण केलेल्या कार्यकर्त्यांना संपवण्याचं काम त्या ठिकाणी करतायत त्या ठिकाणी समाजसेवेचं काम चालू आहे दिगेसाहेब असताना कुठलंही राजकारण न आणता त्या ठिकाणी काम करायचे पण तू त्याच आनंद आश्रमामध्ये आज बघितलं असेल या मेंद्यांनी आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी नंगा नाच त्या ठिकाणी के केला होता हा सर्व ठाणेकरांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे आणि त्यांना लाज असेल तर मला वाटतं ह्या घटनेचा स्वतः त्या ठिकाणी माफी मागितली गेली पाहिजे कारण सर्व तुमचं नाव त्या ठिकाणी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे एकनाथ शिंदे म्हणून तर तुमची स्वतःची जबाबदारी आहे त्या ठिकाणी या आनंद आश्रमामध्ये ती का तुमची स्वतःची प्रॉपर्टी नव्हे साहेबांची आणि सर्वंदर साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक असतील ठाणेकर असतील त्यांचं हे हृदयस्थान असलेले ते ती जागा आहे मंदिर आहे आमचं शा शाखा हे हे आमचं मंदिर आहे आणि अशा या आश्रमामध्ये पवित्र अशा आश्रमामध्ये जी घटना झाली ह्याच्या अगोदरसुद्धा घटना झाली मला वाटतं त्यावेळी पैशाचं वाटप केलं होतं दिगेसाहेबांमधून दिगेसाहेब समाजसेवा करायचे लोकांना कित्येक संसार त्या ठिकाणी वाचवलेले आहेत कित्येक लगा लोकांना रोजगार दिलेला आहे कित्येक लोकांचं आज त्यांनी जीवनमान उंचावलेलं आहे आणि असं असताना या ठिकाणी त्या ठिकाणी पैशानी खरेदी करण्याचं काम त्या आनंद आश्रमामधून चाललेलं होतं आज तुम्ही बघितलं असेल त्या आनंद आश्रमामध्ये साहेबांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी समाजसेवा करून या संबंध जिल्ह्याचं दैवत आज आजही दिगेसाहेबांची आठवण सर्व सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मनामनामध्ये ते आहे आणि असं असताना आज जी काय कृत्य झालं त्याचं पाठराखण तो उंदीर करत होता कळलं कर की नाही त्या उंदराने काय सांगितलं ही साहेबांची ही संस्कृती होती साहेबांची संस्कृती होती पैसे उडवण्याचे आणि त्याला तुम्ही पाठिंबा देता तुम्ही त्याची पाठराखण करता लाज वाटायला पाहिजे तुम्हाला आज साहेबा दिघे साहेबांचं स्वरूप तुम्ही कशा पद्धतीने दिगे साहेबांचं हे तुम्ही पुसण्याचं काम करताय तिकडे आज साहेबांनी कधी आयुष्यामध्ये डोळ्याच्या धाकाने ते काम करत होते आज तुम्ही बघितलं असेल साहेबांचं त्या पिक्चरमध्ये कसं स्वरूप केलं होतं साहेबांनी हातात कधी तलवार धरली होती का हा साहेबांनी हंटर धरला होता आणि हे जे काय उलटे सुलटे वागणार होते तिथल्या तिथेच त्यांना सरळ केले होते कळलं की नाही परंतु साहेबांनी कधीही हातात तलवार घेऊन कधी ते गुज हे केले नव्हतं आज साहेबांची प्रतिमा त्या कशा कशा पद्धतीने तुम्ही आहे आणि परत तुम्हाला लाज वाटत नाही की त्या ठिकाणी तुम्ही त्याचं ते समर्थन करता केलेल्या कृत्याचं की के लहान मुलं होती असं होतं तसं होतं साहेब अरे साहेबांनी उत्सव कसे साजरे करायचे हे तुम्हाला कधीपासून दाखवलं होतं तुम्ही कधी कसले उत्सव साजरे करता तेच साहेबांचे उत्सव घेऊन तुम्ही मिळवता स्वतः कधी उत्सव साजरे केलेत का तुम्ही स्वतःच्या जीवावरती साहेबांचा दहीहंडी उत्सव साहेबांचा नवरात्र उत्सव हां हे उत्सव साहेबांनी सुरू केलेले आहेत तुमचं काय स्वतःचं कर्तृत्व आहे त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी त्या पदावर राहण्याचा लायक नाहीत साहेबांचं नाव घेण्याचा पण तुम्हाला अधिकार नाही की ज्या दिगेसाहेबांच्या आनंद आश्रमामध्ये एवढी मोठी घटना होऊन सुद्धा त्या ठिकाणी आपलं तोंड उघडत नाही कळलं की नाही ज्याने पाठराखण केली त्याला पहिला तुम्ही त्याच्या त्याला तुम्ही निलंबित केलं पाहिजे आणि त्या खुर्चीवर तुम्ही बसण्याचे लायक नाहीत दिगे साहेबांचं नाव घेण्यामध्ये तुम्हाला अजिबात तुम्हाला अधिकार नाही नंदू नंदू म्हणायचे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत मी पर पत्र होतो केवळ पत्र लिहित नव्हतो तर साहेबांचे संदेश किंवा काही वेळेला साहेबांच्या मुलाखती देखील मी दिले ते भाग्य मला लाभलेलं आहे आणि साहेब त्यावेळी असायचेच यांचं मार्गदर्शन आम्हाला असायचं तांबे हॉस्पिटलमध्ये साहेब ऍडमिट असताना त्यांना आंघोळ घालणं त्यांना भरवणं त्यांचे पाय चेपणं हे सगळं मला करायला मिळालंय कुठल्या जन्मीचं माझं पुण्य होतं मला माहित नाही पण आज आज तुम्ही सगळे आलेले आहात माझा एक प्रश्न असा आहे ठाणेकरांना किंबहो संपूर्ण महाराष्ट्राला जे जे आनंद आश्रमात हजेरी लावून गेलेले आहेत हे आज जे तो हिडीच प्रकार जो चालू आहे जो नंगा नाच म्हणतो मी त्याला नंगा नाच म्हणजे केवळ कपडे काढून नाचणं नव्हे त्यांच्या मनोवृत्तीचं जे नागडं प्रदर्शन आज बघितलं हे विचारणारे एक विचारच आहेत का ठाण्यामध्ये की आणि कोणाच्या डोक्यात हा विचार आला सगळेच वश झालात का त्यांना पैशाला माझ्या साहेबांना तुम्ही पैशाने ओवाळताय आहे तुमच्यासारखे पन्नास मुख्यमंत्रीपद आम्ही साहेबांच्या ओळून टाकू एक आदर्श वस्तुपाठ प्रत्येक सणांचा हिंदू सणांचा मराठी सणांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे ठाण्यातल्या आनंद दिगेच्या आनंद दिगे कार्यालयामध्ये बघितलं जायचं आमच्या आश्रमाकडे टेमी नाक्याकडे पाहिलं जायचं त्याचं आचरण त्याचं अनुकरण इतर महाराष्ट्र महाराष्ट्रभर व्हायचं देशभर व्हायचं देशातली माणसं तिथे यायची आणि आज तुम्ही सांगता साहेबांनी ही परंपरा पाडली साहेबांच्या नावावर काय काय खपवता एवढा पैसा तुमचा मोठा झाला की माझ्या साहेबांना तुम्ही विकत घ्याल एक उदाहरण देतो तुम्हाला विठ्ठल गबाजी कापूसकर नावाचे एक बिल्डर होते जे एक अक्षरशः मराठी उद्योजक त्याने आत्महत्या तरी केली असते किंवा तो दुबईला पळून गेले असते अशा माणसाला साहेबांनी वाचवलं हो का मराठी उद्योजकाला आता याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून साहेबांना काय द्यायचं त्यांच्या सोबत माझा भाऊ होता तो त्यांचा मित्र ते म्हणाला काय साहेबांना तर काय द्यायचं नाही बाबा ही डेअरिंग करू नको तर म्हणा काहीतरी मला द्यायचंय एवढा मोठा सोन्याचा पेंट त्यांनी दुबईवरून आणला साहेब समोर बसले ते मी साक्षीदार आहे कारण मी अहोरात्र त्या साहेब ऑफिस मध्ये असायचो साहेबांच्या कडे ते आले साहेब असे बसले ते साहेबांच्या पाया पडले साहेब तुम्ही मला वाचवलं ही सही करायला एक छोटस पेन घ्या गोल्डचं आहे साहेबांनी असं बघितलं ज्याने पेन घेतलं बाजूला ठेवलं ते पाया पडून निघून गेले समोर मुलं होती ज्यांना आम्ही वह्या पुस्तकं वाटायचो तुम्हाला माहित आहे दिगे साहेबांच्या ऑफिस मध्ये जुन्या लोकांना माहित असेल कशा रांगा लागायच्या क्रिकेटचं साहित्य घ्यायला वह्या पुस्तकं घ्यायला त्यातल्या एका मुलाला त्याने असं बोलावून घेतलं सरळ पेन उचलून त्याच्या हातात देऊन टाकला गोल्डचा पेन इतका निर्मो भीष्म होता तो त्या माणसाला कसलं कसलं आकर्षण कसला मोह होता त्यांच्या समोर तुम्ही पैसे उधळता आणि आता सांगता साहेब पराभूत जाऊन शिष्य झालं अरे पैशामध्ये तुम्ही मोजता राजकीय यश यशावरती तुम्ही दिगेसाहेबांचं सा मोजमाप ठरवता अरे आज हे वाघ एकच आहे ना हाच तुम्हाला चॅलेंज देतोय आज अख संबंध महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये एकच चॅलेंज देणार राजन विचारे म्हणून यांचंच नाव पुढे येते किती दिवस तुम्ही नाचाल हे साहेबांना तुम्ही नष्ट करून टाकताय आज कितीतरी तुमच्यातले तुमच्या घरादारातले जे डॉक्टर वकील इंजिनियर परदेशात गेली माणसं आहेत ना त्या त्या, त्या, त्या निर्मोही भीष्मानं निर्माण केलेत दिवसाला दीडशे पत्र मी लिहायचो एकटा संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा दुःख पिनारा तो तिथे महादेव त्या शिवालयात बसलेला आमच्या आश्रमामध्ये आज त्याला बदनाम करता तुम्ही असे पैसे उतरता लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना आणि माफी तर मागूच नका तुमची माफीच नको आम्हाला तुमची माफीच नको नरेश मस्के तुम्ही काय होतो काय म्हणता तुम्ही झालं जॅकेट कोट झाला म्हणजे तुम्ही खरोखर देशाचे नेते झालात आ संपूर्ण ठाणे संपवलं तुम्ही ठाण्याला बदनाम केलं ठाणेकरांना बदनाम केलं साहेब दिगे दिगेसाहेब अहो रात्र तुमच्यासाठी लढले तुमच्यासाठी तुमचं रक्षण केलं अनेक प्रसंगामध्ये तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या दिल्या ऍडमिशन दिलं त्यांचा दरारा होता म्हणून तुम्ही मनाने फिरू शकत होता आज कोणच तुमच्यापैकी विचारलं नाही ठाणेकर मी तुम्हाला विचारतोय मी आहे कोल्हापूरचा पण स्वतःला ठाणेकर मानतो कारण साहेबांच्या जवळ दहा वर्ष काढली मी मी स्वतःला ठाणेकर मानतो मी यांचा कार्यकर्ता मानतो कोणच विचारत नाही जुने कार्यकर्ते मित्रांनो स्वतः जे व्यवसाय सांभाळायला यांचा वरद असतं आणि भिवून तुम्हाला दिगे साहेबांनी निर्माण केलं ते तुमचे गुरु होते आज सगळ्यांनी बाहेर पडा आपल्या आनंदाश्रमाचा पवित्र नष्ट झालेला आहे ते आठवतं का बाहेरून जाताना दोन दोन तीन तीन हजार लोक रोज पायाला हात लावले यायची रिक्षातनं लोक असे करायचे इन्स्पेक्टर गाडीतून असा करायचा त्या आश्रमाला आज काय करून ठेवलंय तुम्ही पैशाच्या जोरावरती त्या आश्रमाचं हे पवित्र जर तुम्हाला खंत असेल बाकी राजकारण जाऊ दे तुम्ही राजकीय तुमची काय नीती असेल राजकीय तुमची ध्येय धोरण मतं असतील त्याबद्दल मला ना बोलायचं नाही पण आमच्या साहेबांना का तुम्ही बदनाम करताय साहेबांच्या आनंद अशा पवित्र एक, -एक माझ्यासारखा शिवसैनिक खपून घेणार नाही एवढं लक्षात ठेवा आता सोबत किती येत ते आगामी काय ठरवेल बस थांबतो ना खूप खूप आठवणी तर मी दिवस रात्र सांगत बसेन साहेबांच्या आठवणी आज एवढं पुरेसं मला वाटतंय अचूक बातम्या द्विपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता